Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Sangamner reporter Nizam Dhale. Ahmednagar Sangamner शहाळाजवळ भीषण अपघात. संगमनेर शहरापासून एक किलोमीटर अंतरावर पुणे रोड हायवे बबलू खान यांच्या घरासमोर ट्रक व मोटरसायकल समोरासमोर धडक झाली. एक व्यक्ती गंभीर जखमी झाले असून स्थानिक पातळीवर ताबडतोब उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. ट्रक ड्रायव्हर हा पळून गेला असून पुढील तपास संगमनेर पोलीस करीत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.